जय भीम मित्रांनो, माझं नाव अभय आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे bhimsainik abhay या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बोलणार आहे गुरुपौर्णिमाबद्दल. आज आपण सर्व गुरूंचं स्मरण करतो ज्यांनी आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेलं होतं. बौद्ध परंपरेनुसार हा दिवस आहे जेव्हा भगवान गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश दिला होता आणि याच दिवशी धम्मचक्राचं फिरणं सुरू झालं होतं. तेव्हापासून हा दिवस झाला गुरुपौर्णिमा. बौद्ध बांधव आजच्या दिवशी विहारात जातात, भिक्षूंना दान देतात, धम्मपद वाचतात आणि पंचशील घेऊन नवा जीवन मार्ग स्वीकारतात. आज इथेच आठवतात आपल्या आधुनिक युगातील बुद्ध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी फक्त कायदे नाहीत केले, ते आपल्याला माणूस म्हणून उभं राहायला शिकवणारे गुरु होते. त्यांनी आपल्याला शिक्षणाचं शस्त्र दिलं, अधिकारांची जाणीव दिली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भगवान गौतम बुद्ध, भगवान बुद्धांचा धम्म मार्गाकडे परत आणलं. 14 ऑक्टोबर 1956 रोजी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखोंसोबत जेव्हा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं, माझा गुरु म्हणजे भगवान गौतम बुद्ध आणि माझं आयुष्य म्हणजे शोषितांचा लढा. त्यामुळेच आजचा दिवस गौतम बुद्धासोबत बाबासाहेबांनाही वंदन करण्याचा दिवस आहे. शेवटची गोष्ट, गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नसतो, तो जगणं शिकवतो, विचार देतो आणि जग बदलण्याची हिंमत देतो. आणि आपल्याला आयुष्यात असे दोन महान गुरु आहेत, भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला तर मित्रांनो, आज आपण या दोघांनाही मनापासून वंदन करूया आणि त्यांचा धर्म आणि त्यांचा मार्ग अनुसरत शिकूया, लढूया आणि बदल घडवूया. नमो बुद्धाय, जय भीम. तुमच्या सर्वांना माझ्याकडून आणि bhimsainik abhay या युट्यूब चॅनलच्या टीमकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जय भीम.